सोमवार, 27 ऑक्टोबर 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू शब्बाथ दिवशी एका सभास्थानात शिकवत होता, तेव्हा 8 वर्ष विकाराचा आत्मा लागलेली एक स्त्री तेथे होती. ती कुबडी असल्यामुळे तिला नीट उभे राहता येत नव्हते. येशूने तिला पाहून बोलावले आणि म्हटले, बाई, तू आपल्या विकारापासून मुक्त झाली आहेस. त्यांनी तिच्यावर हात ठेवताच ती सरळ आणि झाली आणि देवाचा महिमा वर्णू लागली. येशूने शब्बाथ दिवशी रोग बरा केला म्हणून सभास्थानाचा अधिकारी संतप्त होऊन लोकसमुदायाला म्हणाला, ज्यात काम केले पाहिजे असे 6 दिवस आहेत, तर त्या दिवसात येऊन बरे होऊन जात जा, शब्बाथ दिवशी येऊ नका. परंतु प्रभूने त्याला उत्तर दिले, ओ ढोंग्यानो, तुम्हापैकी प्रत्येक जण आपला बैल किंवा गाढव शब्बाथ दिवशी गोठ्यातून सोडून पाण्यावर नेतात ना? ही तर अब्रामाची कन्या आहे. पहा, हिला सैतानाने 8 वर्ष 18 वर्ष बांधून ठेवले होते. शब्बाथ दिवशी तिला बंधनापासून सोडवणे योग्य नव्हते काय? तो हे बोलला असता त्याचे सर्व विरोधी लज्जित झाले आणि जी गौरवयुक्त कृत्ये त्यांच्याकडून होत होती त्या सर्वांमुळे सर्व लोकसमुदायाला आनंद झाला. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात येशू कुबड्या स्त्रीला शब्बाथ दिवशी बरे करतो. त्या स्त्रीला विकाराचा आत्मा लागलेला होता असे लूक म्हणतो, कारण त्यावेळी माणसाचे पुष्कळसे आजार दुष्ट शक्तीच्या प्रभावामुळे होत असतात असा समज होता. येशू त्यावेळी त्या सभास्थानात शिकवत होता. येशू आपली शिकवण थांबवितो. शब्बाथ असूनही त्या स्त्रीला बरे करतो. ती स्त्री 18 वर्ष आजारी होती. येशूच्या स्पर्शाने बरे होताच ती स्त्री येशूचे आभार मानी नाही तर देवाचा महिमा वर्णू लागते. दुर्दैवाने एवढा मोठा चमत्कार होऊनही सभास्थानाचा अधिकारी येशूला उद्देशून नव्हे तर लोकांना उद्देशून म्हणतो की त्यांनी आठवड्यातील इतर दिवशी तिथे येऊन बरे व्हावे. खरे पाहता शब्बाथ हा दिवस इस्राएलीच्या इजिप्तमधून जे मुक्त झाले होते त्याच्या स्मरणार्थ साजरा केला जात होता. येशू म्हणतो, शब्बाथ दिवशी आपल्या गोठ्यातील बैल किंवा गाढव पाण्यावर नेण्याची सूट त्यांना देण्यात आली आहे. ही स्त्री तर अब्रामाची कन्या आहे.
कुबडी असूनही ती स्त्री त्या दिवशी सभास्थानातील प्रार्थनेला आलेली होती. याचा अर्थ श्रद्धाळू माणसाने परिपूर्ण स्वातंत्र्य अनुभवावे अशी साक्षात देवाची इच्छा आहे. त्याने सैतानाच्या बंधनात राहावे हे देवाला आवडणारे नाही. आज माणसाला कोणकोणत्या गोष्टी सैतानाच्या बंधनात ठेवत आहेत? देव आपल्याला देऊ करीत असलेल्या स्वातंत्र्य अनुभवण्यात आज कोणते कोणते अडथळे आहेत?